15 मार्च. रामाच्या नावाने प्रपंचाचा धंदा करा, म्हणजे नफा तोटा त्याचाच होईल. ब्रह्माचे निरूपण सांगता येण्यासारखे नसते. साखर खाल्ल्याशिवाय तिची गोडी कळत नाही. काही मर्यादेपर्यंत शब्दांनी सांगता येते. खोट्यावरून खऱ्याची परीक्षा करता येते. तसे माया ज्याला कळली त्याने ब्रह्म जाणले म्हणून समजावे. पण मी मायारूपच जर झालो तर ती कशी ओळखावी बरे? सत्यावर छाया पडली तीच माया झाली. वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया. जे विपरीत दिसते ते ब्रह्म कसे म्हणावे? आमचे सर्व जीवितच अशा विपरीत गोष्टींवर उभारलेले आहे. तेव्हा मायेच्या तावडीत सापडल्यावर सत्य व परमात्म स्वरूप असणारे ब्रह्म जाणणे कसे शक्य होणार? जी जगते मरते ती माया, म्हणजे माया ही नासणारी आहे, भंगणारी आहे. शाश्वत आनंदापासून जी मला दूर करते ती माया, भगवंतापासून मला जी दूर सारते ती माया. म्हणूनच ज्याने शाश्वत सुख मिळते, जे मायेच्या पकडीतून सुटण्याचा मार्ग दाखविते तेच खरे तत्वज्ञान होय. एक भगवंतच फक्त सत्य स्वरूप आहे. त्याच्यासाठी जे जे करणे ते ते सत्य होय. मी देवाचा आहे हे कळणे याचे नाव आत्मनिवेदन होय. आत्मनिवेदन म्हणजे देवाला ओळखणेच होय, म्हणजेच मायेला दूर सारणे. वास्तविक उपाधिरहित जो मी तोच भगवंत आहे. उपाधिरहित राहणे म्हणजे भगवत रूप होणेच होय. समुद्र किनाऱ्यावरून पाण्याकडे जात असता अशी एक जागा येते की तेथे वाळू संपते व पाणी सुरू होते. म्हणजे त्या रेषेच्या अलीकडे वाळू व पलीकडे पाणी असते. ही मधली स्थिती म्हणजे तुर्यावस्था होय. तेथे मी ब्रह्म आहे अशी जाणीव राहते. निर्गुण परमात्मा आणि ही सगळी सृष्टी यांना जोडणारी साखळी असेल तर तो ओंकार होय. म्हणून परमार्थामध्ये कोणत्याही साधनाने जडाचा निरास करता करता शेवटी ओंकारापर्यंत येऊन थांबावे लागेल. म्हणजे प्रत्येकाला नामाशीच यावे लागेल. 10 माणसे उभी केली, त्यातली 9 ही नव्हेत म्हणून बाजूला सारली, 10वा राहिला तोच खरा. त्याप्रमाणे हे नाही ते नाही असे झाल्यावर जे शेवटी उरले ते ब्रह्मच होय. भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात, तू ज्ञानी असशील तर समाधानात राहा, पण तू असा नसशील तर मग उगीच ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस. आणि कोणाचे तरी म्हणजे अर्थात ज्ञानी माणसाचे किंवा सद्गुरूचे किंवा माझे सांगणे ऐक व त्याप्रमाणे वाग.
याचा साधा अर्थ असा की आपण संतांना शरण गेले पाहिजे. सर्व सृष्टीच्या दृष्टीने आपण व आपला प्रयत्न अगदी कपदार्थ आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण निमित्त मात्र आहोत. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्यास येणारी चांगली अगर वाईट कर्मे ही ईश्वराचे मनोगत आहे असे समजावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: भगवंताच्या नामात सतत रहा, म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. जय श्रीराम.